खालापूर तालुक्यातील चौक येथील पनवेल कर्जत रेल्वे मार्गाजवळील पुलाखालील मार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे त्यातच सध्या पावसाळा सुरू झाला आहे आणि त्यामुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून रस्त्याची बिकट अशी अवस्था झाली त्यातच चिखलमातीचा रस्ता झाल्याने कसरत करीत वाहन चालकांना प्रवास करावा लागत आहे त्यामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे या मार्गावरून दररोज अनेक लोक इजा करत असतात मात्र गेल्या काही महिन्यांपासून या मार्गाची दुरुस्ती न झाल्याने त्याची अवस्था दिवसेंदिवस वाईट होत आहे पावसामुळे या मार्गावरील खड्डे आणखीन मोठे झालेले आहेत या मार्गावरील खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता आहे या समस्येवर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक वाहन चालक आणि ग्रामस्थांनी केली आहे लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी ग्रामस्थ आणि वाहन चालकांनी केली आहे मी प्रॉपर चौकचा रहिवासी आहे आणि गेले दोन वर्ष झाले तरी हीच अवस्था आहे रेल्वेवाले फक्त थोडंसं माल टाकतात तेवढा पुरतं टेम्परवरी करून देतात आम्हाला गेल्या वेळेस माझा स्वतः भाऊ पण दोन वेळा पडलेला आहे आमची एकच विनंती आहे लवकरात लवकर आम्हाला आरवड करून द्यावा नाहीतर करून द्यावा लवकरात लवकर रेल्वेवाल्याने ही विनंती आहे आम्हाला खड्डे भेटते गाड्या गाड्या चालतात आमची गाडी पण पास होईत नाही आणि दोन्ही हँडल त्या हेडला तर बघा तुम्ही एवढा मोठा खड्डा मोठा ठेवला जायला पण गाड्या आमची गाडी पास होईलच नाही गाडी तर मी गेल्या सांगतो खड्डे पडले आहेत ते खड्डे आपण बुजून द्यावे आमची विनंती आम्ही त्यांना खूप सांगितले तरी पण ते वरच्यावर माल लागतात रिटर्न आहे तसंच करतात तुम्ही आहे इथे बीच खाली किती पाणी साठलेले इथून वाहनांची रोज ये जा चालू असते शाळकरी मुलं त्यांना हातात जोडून असल्या खात्यातून या पाण्यातून प्रवास करावा लागतो आणि खूप म्हणजे खूप त्रास करावा लागतो जास्त शाळेचे मुलं वेळेवर किती शकत नाही मी तर म्हणतो की वारंवार ह्या लोकांना आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे की रस्ता खराब झाला आहे तुम्ही रस्त्याची खूप दुरा दुरावस्था आलेली आहे तिथे फार अवजड वाहनं पण चालतात तर त्यांनी ह्या रस्त्याची दुरुस्ती करून द्यावी आणि आता भरपूर पाऊस जर झाला तर इथे जवळजवळ तुम्हाला सांगतो कमरेवढं पाणीच असतं म्हणजे आम्हाला वाहनं पलीकडे नेता येत नाही तिकडची ये वाहनं इकडे आणता येत नाही वाहनं इकडेच कुठेतरी उभी करून मुलांना शाळेतल्या मुलांना हातात धरून घेऊन तिथल्या ति पाण्यातून आम्हाला घरी यावं लागतं महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम